माझं मराठी बोल कौतुके, पर्या अमृतातही पैजा जिंके, अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची आज मी एक गोष्ट सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते, म्हणून ते घरासमोर गेले आणि म्हणाले, ओम भिक्षां देही, ओम भिक्षां देही. असे म्हणून आतमधून एक कर्मठ माणूस आले. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा ते कर्मठ माणसाने दार खोलले आणि म्हणाले, ए पोरा, इकडे ये, इकडे ये. संन्यासाचाच पोरगा ना रे तू, भिक्षा पाहिजे तुला, धर हे घे पीठ. असे म्हणून झोळीत मातीच टाकून दिली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा ते कर्मठ माणसाने झोळी चढली, म्हणाला, थांब थांब, हे भाकऱ्या पण घेऊन जा. असे म्हणून शेणाच्या गौऱ्याच टाकल्या. म्हणाले, हम्म, कसं काय रे, असं डोळे फाडून काय बघते, चल निघ इथून, भिक्षा मागायला आला. हम्म. ज्ञानेश्वरांना हे ऐकून खूप वाईट वाटले. ते पुढे निघाले. वेळ संध्याकाळची. इथं मुक्ताईनी विठ्ठलांच्या मूर्तीसमोर दिवा लावला. ही मूर्ती म्हणजे तेवढीच तिच्या आईबाबांची आठवण. ती खाली बसून रामरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली की आपला ज्ञानदादा आलाय. पटकन रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. पण अजून काही ज्ञानदादा आलाच नव्हता. म्हणून ते म्हटले, अरे दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे? त्याला भूक नसेल, असे सोपानाने उत्तर दिले. भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलवून आणते त्याला, असे म्हणून मुक्ताई एक खोपट्यात गेली. ही खोपट म्हणजेच तेवढी ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेले जागीत लहर त्याला रहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, हे काय, ही झोळी तर इथंच आहे, याच्यात माती आणि शेणाच्या गौऱ्या कोणी दृष्टाने बल केले असेल हे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. असे म्हणून ती म्हणायला लागली, ताटी उघडणार ज्ञानदादा, ताटी उघडणार आहे, ऐकलंस का? चिंता क्रोध दूर सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योग्य पावन मनाचा, साया अपराध जनांचा, विश्व लागे झाले वंदी, संती सुखे व्हावे पाणी, शब्दश्रेष्ठ झाले क्लेश, संती मानाव उपदेश, विश्वपोट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
द ताटी उघडणारे, ताटी उघडणारे ज्ञानदादा, कोणी जर आपल्यावर रागवले तर त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतो ना रे? आणि आता स्वतःच रागवून बसलाय, आता स्वतःच रागवून बसलाय. क्षमा करता लोकांना. या झोळीत माती टाकणाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली असेल, मग तू का कष्ट होतोय? जिथे खेत उगता तिथे तण असायचे, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचे, तिथे केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. मग असं काय रे दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी पाण्यासारखं शीतलच राहावं हे तूच सांगतो रे ज्ञानदादा मला. तुम्ही संत मंडळींवर तरी खूप मोठी जबाबदारी, तुम्ही उभ्या विश्वाला दाराला हवं हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? अरे दमले रे मी, पाय दुखताय माझे. तुला काय तुझ्या बहिणीची दया नाही येत का रे? विसरणारे राग क्षमा करते लोकांना, तुला तुला प्रेम करणारा हदीन दुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाच पडणाऱ्या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वराची खाली ठसलेली साय ऐकून ज्ञानेश्वर गडबडून जागी झाले. मुक्ताईंनी त्यांच्या आयुष्यामधला दारशाचा काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. तिथं उभे असलेल्या छोट्या मुक्ताईला कडेवर घेतले आणि म्हणाली, मुक्ता, आज तू माझी उद्धार करते झाले. तू मला माझ्या संत रुक्मिणींची आठवण करून दिली, तर मला पण या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरं खरं मुक्ताईंनी दाखवून दिले, असे ज्ञान ज्ञानेश्वरांना दाखवून दिले, संत मंडळींची आठवण करून दिली. आपण मुक्ताईकडे एक मागणी मागूया. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयाः. Thank you.